नमस्कार मित्रांनो, दिवाळी म्हणजे सण आनंदाचा, सण उत्साहाचा, सण प्रकाशाचा आणि मनसोक्त आनंद लुटण्याचा. आपण सर्वजण दिवाळी आनंदात साजरी करतो. या दिवाळीचे पर्व म्हणजेच हे जे दिवाळीचे 5-6 दिवस आहेत हे कसे साजरे करतात याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत.
दिवस पहिला वसुबारस. भारतात अनेक पद्धतीने दिवाळी साजरी केली जाते. महाराष्ट्रामध्ये दिवाळी साजरी होते ती म्हणजे वसुबारस या दिवसापासून. हा दिवस अश्विन कृष्ण द्वादशी साजरा केला जातो.
दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनतेरस. धन, दौलत आणि आर्थिक वाढ व्हावी म्हणून देवी लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा केली जाते. हा दिवस धन्वंतरी जयंती दिवस म्हणून देखील साजरा केला जातो.
दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. याला छोटी दिवाळी असेही म्हणतात. नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने असुराचा राजा नरकासूर या दानवाचा वध केला होता. वाईट प्रवृत्तीवर दिव्यताच्या विजयाचे प्रतीक म्हणून या दिवशी शुभ संकल्प घेण्याची रीत आहे.
दिवाळीचा अत्यंत महत्त्वाचा चौथा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. या दिवशी सूर्य आपल्या दुसऱ्या चरणात प्रवेश करतो. अमावस्या असून देखील या दिवसाला शुभ मानले जाते. छोट्या छोट्या दिव्यांनी रात्रीचा गहिरा काळोख दूर केला जातो. लक्ष्मी देवी या दिवशी पृथ्वी तलावर भ्रमण करून भरभराट व समृद्धीच्या आशीर्वादाची लूट करते असे मानले जाते. सायंकाळी लक्ष्मीपूजन केले जाते. या दिवशी घरातील धन, सोने यांची देखील पूजा केली जाते.
दिवाळीचा पाचवा दिवस म्हणजे दिवाळी पाडवा, यालाच बलिप्रतिपदा असेही म्हणतात. मित्रांनो, लक्ष्मीपूजन झाल्यानंतर बलिप्रतिपदा हा दिवाळी पाडवा म्हणून साजरा होतो. 3.5 मुहूर्तापैकी हा एक दिवस अतिशय शुभ मानला जातो. अक्षय तृतीया, गुढीपाडवा, विजयादशमी हे पूर्व मुहूर्त असून दिवाळी पाडवा हा अर्ध मुहूर्त आहे. या दिवशी सोने खरेदी केले जाते. असे खूप काही महत्व आहे. व्यापारी लोकांचे नवीन वर्ष याच पाडव्यापासून सुरू होते. कोणतीही नवीन गोष्ट विकत घेण्यासाठी हा उत्तम मुहूर्त मानला जातो.
दिवाळीचा सहावा दिवस म्हणजे भाऊबीज. कार्तिक शुद्ध द्वितीया या दिवशी भाऊबीज साजरी केली जाते. आपल्या मनातील द्वेष दूर करून सर्वत्र बंधुभाव जागृत व्हावा यासाठी हा सण साजरा करतात. भाऊ आणि बहिणीच्या नात्याची वीण घट्ट करणारा हा दिवस आहे. दीपावलीचे हे दिवस अगदी आनंदात आणि उत्साहात साजरे केले जातात. आपणा सर्वांना सह्याद्री अॅग्रोवेट परिवारातर्फे दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सह्याद्री अॅग्रोवेटचे प्रोडक्ट वापरूया, गायींचा संसार फुलूया. धन्यवाद.